चर्मकार समाज विकास मंडळाच्या वतीने शिक्षक दिनानिमित्त सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जगदीश्री मंगल कार्यालय येथे आयोजित गुणवंत शिक्षक आणि विद्यार्थी सन्मान सोहळ्याबाबतची माहिती दिली आहे. या सोहळ्यात चर्मकार समाजातील M P S C, U P S C, SET NET, P H D धारक तसेच कला, क्रीडा आणि साहित्य क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या शिक्षकांचा आणि दहावीमध्ये नव्वदपेक्षा जास्त तसेच बारावीमध्ये पंच्याऐंशी टक्क्यापेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सन्मान होणार आहे.
आमच्या या सात तारखेच्या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषणचे अधीक्षक अभियंता सुनील मानेसाहेब सपत्नीक येणार आहेत आणि या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान श्री हरिदास टोणपे साहेब सपत्नीक. हां, त्यानंतर ह्या कार्यक्रमाचं विशेष म्हणजे मल्हारी बनसोडे साहेब हे सगळं नियोजन करतायत, तर त्यांच्या मा मार्गदर्शनाखालीच हा कार्यक्रम होतो आहे. त्यानंतर विजय खडतरे म्हणून उपनिबंधक आहेत, सहाय्यक उपनिबंधक, त्यांना आपण निमंत्रित केलेलं आहे. विठ्ठलराव अंगुले निवृत्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत. बालाजी बनसोडे नायब तहसीलदार त्यांना निमंत्रित केलेलं आहे. हरी सप्ताळे प्रभारी कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद लघु पाटबंधारे विभाग यांनाही आपण निमंत्रित केलेलं आहे. तर ही अशी ही निमंत्रित मंडळी आहेत या सर्वांना. आणि आपले माजी नगर अभियंता सुभाष सावस्कर साहेबांनाही निमंत्रित केलेलं आहे. आणखीन एक अरुण कांबळे साहेब, कार्यकारी संचालक पाटबंधारे विभाग महाराष्ट्र शासनाचे.